नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण ज्वारीपासून 5 नाश्त्याचे प्रकार पाहणार आहोत. एकच बॅटर आणि पदार्थ अनेक. जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करताय, डाईटवर आहात किंवा डायबिटीज शुगर असेल तर तुम्हाला हे नाश्त्याचे प्रकार फायदेशीर ठरणार आहेत. पचायला हलकी, कमी तेलात म्हणजे जवळजवळ एकच चमचा तेलात आपण हे नाश्त्याचे प्रकार करणार आहोत. थंडीचे दिवस असले तरीसुद्धा बॅटर कसं करायचं याच्या भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बॅटर कसं करायचं आपण ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला हवी ज्वारी. तर ज्वारी इथे 2 वाटी इतकी घेतलेली आहे. तर ज्वारी खराब होऊ नये म्हणून ह्याच्यामध्ये कडलिंबाचा पाला टाकलेला आहे. तर आपल्याला ही ज्वारी आहे स्वच्छ 2 ते 3 पाण्यातनं धुवायची आहे. पण ज्वारी खराब होऊ नये म्हणून विकतची जर तुम्ही ज्वारी आणला तर त्याच्यातनं पांढरं पांढरं पाणी येईल, त्याला पावडर लावलेली असते. तर इथं बघा ज्वारी मी स्वच्छ हाताने धुतली तरीसुद्धा पाणी खराब आलेलं नाही, कारण ह्याच्यामध्ये मी पावडर वापरलेली नाही आहे म्हणून. तर आपल्याला ज्वारी 2 पाण्यातनं स्वच्छ अशी धुवायची आहे. जर तुमचं जास्त खराब पाणी निघत असेल तर 3 पाण्यातनं धुतला तरीसुद्धा चालेल. नंतर आपल्याला ज्वारी भिजली इतकं 1-1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून आपण ठेवून देणार आहोत. आता ज्वारीची इडली करण्यासाठी आपल्याला हवी ती म्हणजे उडदाची डाळ. तर 2 वाटी ज्वारी घेतली होती, त्याच्यासाठी 1 वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. आता भरपूर असं पाणी घालून ही उडदाची डाळसुद्धा आपल्याला स्वच्छ धुवायची आहे. तर बघू शकता उडदाची डाळ धुताना किती पांढरं खराब पाणी असं निघत आहे. तर हे 2 ते 3 पाणी बदलून आपल्याला स्वच्छ पाणी येऊसपर्यंत डाळ धुवून घ्यायची आहे. आता डाळ धुवून झालेली आहे. डाळ भिजण्या इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, साधारण 1-1.5 ग्लास इतकं. आता दोन्हीवरती झाकण ठेवून आपण हे चांगलं 8 तासासाठी असंच ठेवणार आहोत. तर हे भिजत घातलं होतं मी सकाळी जवळजवळ एक 10 वाजता आणि नंतर आता संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर हे मिक्सरला लावून ठेवत आहे. तर बघा डाळ छान अशी भिजलेली आहे. त्याचबरोबर आपली ज्वारी बघा, ज्वारी कितीही वेळ तुम्ही भिजत घातला तर ती कडकच राहणार आहे. पण जेव्हा तुम्ही 8 तासानंतर मिक्सरला लावायला घ्याल तेव्हा ती मिक्सरला छान अशी बारीक वाटली जाते. आता सुरुवातीला आपण उडदाची डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहोत. उडदाची डाळ आपल्याला सुरुवातीला वाटायची आहे कारण ती चिवट असते म्हणून. तर आता इथं मी घालत आहे मेथी. तर भिजवलेली मेथी माझ्याकडे ऑलरेडी होती, तर इथं मी भिजवलेली मेथी 1 चमच इतकी वापरत आहे. जर तुमच्याकडे भिजवलेली मेथी नसेल, जेव्हा तुम्ही ज्वारी भिजत घालता तेव्हा ज्वारीमध्येच तुम्हाला 1 चमच मेथी घालायची आहे. नंतर बघा छान असं मिक्सरला आपली डाळ इथं वाटून झालेली आहे. वाटत असताना थोडंसंच पाणी घालायचं आहे जर ही डाळ वाटना तर. आता आपली उडदाची डाळ तरी वाटून झाली. आता आपण जी ज्वारी भिजत घातली होती ती सुद्धा मिक्सरला लावून घेणार आहोत. मिक्सरला ज्वारी घालत असताना थोडंसं पाणी घालायचं म्हणजे छान अशी वाटली जाते. छान म्हणजे असं काही बारीक होणार नाही, पण रवाळ मस्त अशी आपली ज्वारी वाटली जाते. तर एकूण सगळी इथं ज्वारी मिक्सरला लावून झालेली आहे. तर आता आपल्याला ही छान अशी फेटून घ्यायची आहे. तुम्ही हाताने फेटून घेतलात तर जरा बरंच होईल, कारण हाताने छान असं फेटलं जातं. पण इथं भरपूर आहे माझं पीठ, म्हणून मग मी ना अशा प्रकारे चमच्यानेच फेटून घेत आहे. असं फेटून घेतल्यानंतर आपलं पीठ छान हलकं होतं आणि छान असं फुललं जातं. तर एक 2 ते 3 मिनटं छान आपल्याला फेटून घ्यायचं आहे. बघा मस्त असं होसपर्यंत फेटायचं आहे.
आता झाकण ठेवूया आणि आपण रात्रभर असंच ठेवणार आहोत. गरमीचे दिवस असले की हे पीठ लगेच भिजलं जातं, पण आता पावसाळ्याचे दिवस आहेत तर थंडावा आहे, गरमी कमी आहे, त्याच्यामुळे आपल्याला पीठ बघा कसं भिजत ठेवायचं आहे. ह्याच्यावरती छान असं दोन पदरी करून आपल्याला टॉवेल टाकायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान असं फुलेल. किंवा गॅसच्या बाजूला बघा जागा गरम असते तिथं हा टोप तुम्ही ठेवू शकता, किंवा खाली एखादा तवा गरम करायचा त्याच्यावरती सुद्धा हा तुम्ही टोप ठेवू शकता, म्हणजे पीठ हे छान भिजलं जाईल. तर रात्रभर म्हणजे बघा संध्याकाळी मी मिक्सरला लावलं झोपण्या अगोदर आणि सकाळी पीठ बघत आहे, तर बघू शकता रिझल्ट तुमच्या पुढे आहे. किती छान पीठ आपलं भिजलेलं आहे, अगदी भुसभुशीत झालंय, फुलून वरती आलेलं आहे. आता आपल्याला छान हे फेटून घ्यायचं आहे, म्हणजे जे फेसाळलेलं आहे ना ते छान असं एकजीव होतं. तर इथं फेटून सुद्धा घेतलंय. आता आपल्याला जेवढं इडलीला लागणार आहे ना पीठ तेवढं आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर इथं मी एक बाउल घेतला आणि त्याच्यामध्ये पीठ काढत आहे. तुम्ही नेहमीच डाळ तांदळाची इडली खाऊन कंटाळला असाल किंवा नको झाला असेल तर तुम्ही एकदाही ज्वारीची इडली करून बघा. पचायला हलकी आहे, त्याचबरोबर करायला सुद्धा सोपी आहे, तुमचं वजन सुद्धा कमी होण्यास मदत करणार. त्याच्यामुळे ही ज्वारीची एकदा इडली करूनच बघा. आता काय करायचं आहे, चवीनुसार मीठ, थोडंसं पाणी घातलं म्हणजे छान असं हे मिक्स होईल. ह्याच्यामध्ये आपल्याला इनो सोडा घालायचा नाही. आपण पीठ छान असं वेळ देऊन भिजवलेलं आहे, त्याच्यामुळे ही इडली फुलणार ह्याच्यात काही शंकाच नाही. त्याच्यामुळे सोडा किंवा इनो घालायची गरज नाही. आता इडलीच्या ज्या प्लेटा असतात त्यांना आपल्याला तेल ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली सहज ह्याच्यातनं निघली जाईल. तर इथं मी ब्रशने अशा प्रकारे तेल लावत आहे, तुम्ही हाताने लावून घेतला तरीसुद्धा चालेल. मग काय एक पळी घ्यायची आणि इडली प्लेटांमध्ये अशा प्रकारे इडलीचं बॅटर आपल्याला घालून घ्यायचं आहे. सगळ्याच इडली प्लेटांमध्ये छान अशी इडली ही भरून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे छान अशी आपली इडली होते. आता बाजूला इडली पात्रामध्ये पाणी उकळवायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये एक लिंबूची फोड टाकले म्हणजे आपलं भांडं जास्तीचं खराब होणार नाही. मग एक एक करून प्लेटा ठेवायच्यात. प्लेटा कशा ठेवायच्या बघा, जिथं आपल्याला होल दिसतात तिथं बरोबर त्याच्यावरती इडली आली पाहिजे, म्हणजे त्यातनं वाफ निघून जाते. आपली होणारी इडली ही ओलसर, चिकट किंवा चिवट होत नाही. बघू शकता इथे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत आणि एक 12 मिनटं ही इडली शिजवून घेणार आहोत. तुम्ही 10 मिनिटांनंतर सुद्धा चेक करू शकता. तुम्हाला इडलीसाठी कमी किंवा अधिक वेळ लागू शकतो. आपण इथे खोबऱ्याची चटणी करून घेऊयात. तर त्यासाठी बघा एक छोटी वाटकी इतकं सुकं खोबरं घेतलेलं आहे पातळ चिरलेलं, एक छोटी वाटकी फुटाणे डाळ आणि एक हिरवी मिरची बारीक चिरलेली, कोथिंबीर चवीप्रमाणे मीठ घातलं आणि छान मिक्सरला वाटून घेतलं. आता भरड असं वाटलंय, मग ह्याच्यामध्ये पाणी घालून पुन्हा एकदा मिक्सरला छान असं वाटून घेतलं. तर बघा इथे आपली झटपट पटकन होणारी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये एक चमच दही किंवा चिंच किंवा अर्धा लिंबू पिळा तरीसुद्धा चालेल. तर मी तरी सिम्पलमध्येच अशी चटणी करते जेणेकरून ती खायला खूप छान लागते. तर मिक्सरच्या भांड्याला बरंच असं आपली चटणी लागली जाते. मग मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालून आपल्याला ते भांडं खंगाळून ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता आपण चटणीला तडका देणार आहोत. त्याच्यासाठी एक पळी तेल इतकं कडकडीत गरम करून घेतलं. मग याच्यामध्ये पाव चमच मोहरी, पाव चमच जिरे आणि कढीपत्त्याची पानं घालून छान अशी आपली फोडणी फुलली किंवा चटणीवरती घालून घेणार आहोत आणि चटणी मिक्स करून घेऊयात.
बघा इथं झटपटवाली आपली खोबऱ्याची चविष्ट अशी चटणी तयार झालेली आहे. आता बरोबर 10 मिनिटं झालेले आहेत. मग 10 मिनिटानंतर आपण इडली चेक करणार आहोत. गॅस घालून बघितली तर दोन्ही इडलीमधली आपली टूथपेस्ट ही क्लीन आले, म्हणजे आपली इडली शिजले असं समजावं. आता गॅस बंद करूया आणि इडली प्लेटा ह्या आपल्या खाली काढून घेऊया. तर बघा आपण ह्याच्यामध्ये इनो सोडा काहीच घातलेला नव्हता तरी सुद्धा आपल्या इडल्या किती टम्म अशा फुगलेल्या आहेत. इडली प्लेटा खाली काढल्यानंतर आपल्याला पूर्णपणे ह्या थंड करून घ्यायच्या आहेत, मगच आपल्याला ह्याच्यातल्या इडली सेपरेट करायची आहे. बघू शकता एकदम मऊसूत जाळीदार अशी आपली इडली झालेली आहे. बघा इथे एकदम छान चवीला सुद्धा खूप भारी लागते, पचायला हलकी सुद्धा आहे. तर सगळ्या इथे इडल्या अशा छान अशा काढलेल्या आहेत. तर बघू शकता रिझल्ट तुमच्या समोर आहे, एकदम मस्त अशी आपली इथं इडली झालेली आहे. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा बरं का. इडली म्हणायला गेला तर खोबऱ्याची चटणी आलीच नव्ह का. इडली खोबऱ्याच्या चटणीशिवाय अधुरी आहे म्हणायला हरकत नाही बरं का. छान अशी आपली इथं चटणी तयार आहे, खायला सुद्धा खूप भारी लागते. आता इडली तुम्ही वरून तरी बघितला पण आतून तुम्हाला जवळून मोडून दाखवते. तर इडलीला पाठीमागनं जाळी बघितला का आणि आतून सुद्धा बघा एकदम मस्त भुसभुशीत आतून जाळीदार अशी आपली इडली झालेली आहे. बघा रिझल्ट तुमच्या समोर आहे. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी ही पचायला हलकी अशी इडली आहे. जर तुम्ही वजन कमी करण्याचा विचार करताय तर नक्की ही इडली करून बघा. मग तुम्हाला थंडीच्या दिवसात पीठ कसं भिजवायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. भरपूर अशा टिप्स सांगितल्या, त्या फॉलो करून तुम्ही सुद्धा इडली करून बघा. आता नाश्त्याचा प्रकार दुसरा पाहणार आहोत आपण. बॅटर तरी कसं करायचं ते सुरुवातीला पाहिलंच तर साधारण एक वाटीभर इतकं बॅटर ह्या बाउलमध्ये घेतलं, थोडंसं पाणी घातलं कारण डोशासाठी हे आपलं बॅटर थोडंसं पातळ असावं. तर थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम नाही म्हणजे आपल्याला अंदाज येतो. तर बघा थोडंसं असं आपल्याला जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही असं बॅटर करायचं. तर मीठ सगळं मी संपूर्ण बॅटरमध्ये टाकलेलं नाही, लागेल तसं थोडं थोडं बॅटर घेते तेव्हाच मीठ टाकते. तर डोसामध्ये आता इथं आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे डोसा खाताना चवीला लागतो. आता डोशासाठी आपल्याला हवी ही अशी पळी, म्हणजे पळीने आपल्याला डोसा छान सोडता येतो. छान असं ह्या पद्धतीत बॅटर आपलं झालं पाहिजे बघा. आता गॅस चालू करून तवा ठेवूयात. तवा थोडासा तापला की मग आपल्याला कांद्याने ह्याला तेल लावायचं आहे ह्या पद्धतीने, म्हणजे डोसा आपला छान निघला जातो. मग थोडंसं आपल्याला थंड पाणी असताना त्यांचा शिंपडा मारून टिश्यू पेपरने पुसून घ्यायचा आहे किंवा सुती कपड्याने एखादा तुम्ही पुसला तरीसुद्धा चालेल. मग बॅटर सोडून अशा प्रकारे एका दिशेने दुसऱ्या दिशेकडे असं नेत गोल गोल आपल्याला ही पळी फिरवायची आहे आणि बघा दोन्ही बाजूने छान क्रिस्पी असा आपल्याला डोसा भाजून घ्यायचा आहे. इथं आपला डोसा तयार झाला ज्वारीपासनचा. आता तुम्हाला आणखीन एक अशा प्रकारेच दाखवते डोसा. डोसा जरासुद्धा आवडला तर पटकन लाईक करा बघू, एकदम फ्रीमध्ये आहे. तर बघा नाश्त्यासाठी तुम्ही ज्वारीची इडली खायची नसेल तर त्यावेळेस तुम्ही अशा प्रकारे डोसासुद्धा करू शकता. आता त्याच बॅटरपासून नाश्त्याचा तिसरा प्रकार पाहणार आहोत म्हणजे आंबोळी. परत आपल्याला तव्याला कांद्यानेच तेल लावायचं आहे आणि छोट्या छोट्या अशा आंबोळ्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. तर आंबोळीला जाळी बघा किती मस्त पडले, कारण आपलं पीठसुद्धा छान भिजलेलं होतं. पीठ छान भिजलं ना मग याच्यामध्ये सोडा इनो टाकायची काहीच गरज नाही. छान असे हे आंबोळे होतात जाळीदार, बघा तुम्हाला इथे दिसत असेल.
तुम्ही एका बाजूने भाजून घेऊ शकता किंवा अशा प्रकारे दोन्ही बाजूने ही आंबोळी भाजून घेतला तरीसुद्धा चालेल. नाश्त्याचा प्रकार तिसरा पाहणार आहोत, ते म्हणजे उत्तप्पा. तर तेच बॅटर घेतलेलं आहे मी. तव्याला कांदा लावून घेऊन बॅटर आपल्याला पसरून घ्यायचा आहे. मग वरनं बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्हाला आवडेल ते गाजर, बीट घातलात ना ह्याच्यावरती किसून तरीसुद्धा खायला खूप छान असा उत्तप्पा लागतो. आणि दोन्ही बाजूने छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बघा मस्त असा आपला हा उत्तप्पासुद्धा इथे रेडी झालेला आहे, किती छान दिसतो. मग अशा प्रकारे आणखीन एक इथं उत्तप्पा मी करून घेतलेला आहे. पण गॅस मात्र मीडियम टू लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवला तर तो डागला जाईल पण कच्चा राहील, त्याच्यामुळे बारीक किंवा मीडियमच ठेवून छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता पाहणार आहोत आपण ज्वारीचे आप्पे. त्यासाठी एका बाउलमध्ये वाटीवर इतकं आपण केलेलं बॅटर घेतलं, त्याच्यामध्ये मग बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी मिरची प्रमाणे मीठ घालून आता आपण तडका देणार आहोत. तर इथं बघा तडक्या पानामध्ये एक पळीभर तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये पाव चमच जिरे, पाव चमच मोहरी आणि काही कढीपत्त्याची पानं छान अशी फुलली की मग ही फोडणी ह्या बॅटरवरती घालून छान असं आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे बॅटर जरा असं घट्ट वाटतंय, त्याच्यामुळे आपण इथं एक साधारण 2 चमचभर पाणी घालून छान असं पुन्हा मिक्स करणार आहोत. आता आपण थोडेसे आपले आप्पे फुलण्यासाठी इथे मी एक चुटकीभर इतका खाण्याचा सोडा घालत आहे. चवीप्रमाणे मीठ आपण अगोदरच घातलेलं आहे, थोडासा सोडा घालत आहे, तुम्ही इथे इनो घातला तरीसुद्धा चालेल. छान इथे असं आपलं बॅटर झालेलं आहे. मग बाजूला इथं आप्पे पात्र छान असं गरमसुद्धा आपलं झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला एक चम्मचभर तेल घालून सगळीकडे अशा प्रकारे पसरून घ्यायचं आहे. मग आता आपण केलेलं बॅटर ह्याच्यामध्ये एक चमच चमच घालणार आहोत. पण हे बॅटर ना अगोदर कडेचे जे साचे आहेत त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे, शेवटी आपल्याला आतमधल्या साच्यामध्ये घालायचं आहे, नाहीतर आतमधल्या साच्यांना जास्त गॅसची आच लागते, मग तिथे आपले आप्पे करपले जातात, म्हणून आपल्याला हे असं करायचं आहे. झाकण ठेवून आपण मध्यम आचेवरती 2 मिनटं हे आप्पे शिजू देणार आहोत. एक 2 मिनटं झाल्यानंतर झाकण काढायचं आहे, बघू शकता. मग आपल्याला जे आतमधले आप्पे होते का नाही ते पहिल्यांदा साईड चेंज करून घ्यायचे आहे, कारण तिथे गॅसची जास्त आच लागत असल्यामुळे ते लगेच भाजले जातात. आता सगळे आप्पे पलटी करून पुन्हा आपल्याला झाकण ठेवायचं आहे 2 मिनिटासाठी, म्हणजे 2-2 मिनटं दोन्ही बाजू आपल्याला छान क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता इथं आपले आप्पे तयार झाले आहेत, म्हणजेच की दोन्ही बाजूनी कलर छान असा आलेला आहे. आता हे तयार झालेले आप्पे आपण काढून घेणार आहोत आणि तर खोबऱ्याच्या चटणीसोबत खाण्यासाठी आपले आप्पे तयार झालेत. बघा अगदी वरनं क्रिस्पी, आतून मऊ लुसलुशीत हे आप्पे झालेले आहेत. हे आप्पे तुम्ही म्हणायला गेलात तर चवीला खरंच खूप भारी लागतात तांदळांच्या आप्पेपेक्षा. इथं आपले जाळीदार हे ज्वारीचे आप्पे तयार झाले. तर बघा बॅटर आपण एकच केलं आणि त्याचपासून पदार्थ अनेक केले, म्हणजेच की आपण आंबोळी केली, डोसा केला, उत्तप्पा केला आणि आप्पे केले, त्याचबरोबर ज्वारीची इडली पाहिली. नेहमी तुम्ही तेच तेच पदार्थ तांदळापासून जर खात असाल तर आता हे ज्वारीपासून पदार्थ करून बघा.
लहान मुलांच्या टिफिनला देण्यासाठी असू दे किंवा नाश्त्यासाठी अतिशय पौष्टिक असे हे सगळे पदार्थ आहेत. हो, मग कशी आजची रेसिपी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला मग पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.